नंतर खायला भेटेल ना भेटेल खा.
आता असं झालंय ना, घरात जेवढी माणसं आहेत त्याच्यापेक्षा जास्ती घरात फोन असतात. त्यामुळे सोशल मीडिया, व्हॉट्सअप हे सगळ्या गोष्टी ना आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक झालेल्या आहेत. आणि त्यामुळे असं होतं की घरात बऱ्याच बिनकामाच्या वस्तू येतात. तर अशा बिनकामाच्या वस्तूंवर कोण जास्त खर्च करतं?
लक्ष. नक्की काय मोमोज पाहिजे का लाडू पाहिजे? लाडू. पिशवीन का भरले? दाखव दाखव दाखव. चाललो मी, मला येऊन जाऊ ना ना चल. नक्की डबा घ्यायला आलती कणाला आलती? हा डबा भरायला आलती, डबा भरायला आलती. लो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू आहे मस्तपैकी नाक्यावर. आपल्या नाक्यावर जाऊन येतो, मग कपडे चेंज करून आपल्याला जायचं आहे गावात. आकांक्षाचा बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे, फुल मजा येणार आहे. बघा आता आम्ही कशी मस्ती करतोय, म्हणजे पण आल्यावरच दाखवतो तुम्हाला. तर काहीच मस्त आलो, आता जातो पहिला फ्रेश होतो, शर्ट चेंज करतो आणि लगेच गावात जाऊ. दाखवतो तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा होणार आहे. त्यांनी मला तर सर्व काही गोष्टी अरेंजमेंट केलेल्या आहेत. ज्या म्हणजे सॉन्ग बोलून नाचतात ना महिला ज्या, त्या वाटतं लोडामधून येणार आहे, त्या पण तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. बघू आता ब्लॉग किती होतं, कारण की आपल्याला जायचं आहे रील शूट करायला आणि एक सिनेमॅटिक पण आहे. बघू झाला तर नक्की तुम्हाला सर्वांना बघायला भेटेल. आपल्या इंस्टाग्राम चॅनलला जाऊन फॉलो करा, तर तुम्हाला सगळं काही तिथं डिटेल्स भेटतीलच. तर चला रेडी होऊ, डायरेक्ट आता खाली भेटू स्कूटीच्या इथे माझ्या मित्राच्या घरी. तर चला जाऊ, दाखवतो तुम्हाला तिथला कसा डेकोरेशन आहे, काय तयारी झाली. कारण की नानी गेलती 9 वाजता मेकअप करायला. मेकअप झाली असेल तर ठीक आहे. आता वाजले 11:30, 2 तास इनफ होतात मेकअपसाठी असं बोललं तर काय दुपारचा कार्यक्रम असलं तर बघू, झाला असेल तर नक्की बघा आजचा कार्यक्रम कसा होणार आहे आणि शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. जर इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर जाऊन फॉलो करा. तर चला आता गावातूनच जाऊ. गाडी तर रेडी केली मी. फायनली पोचलो लोकेशनला. कार्यक्रम इकडे ठेवले, इथं ठेवायचा होता पण इथं काय जागा कमी झाली शॉर्ट. चाललो घरी, रेडी तर झाले, मेकअप वगैरे झाले. तिथला पहिलं शूट करून घेऊ आणि मग इथं जाऊ, तिथलं दाखवतो तुला कसं काय होतं ते. बघू शकता इकडे नाश्त्याची तयारी चालू आहे मस्तपैकी, जेवण वगैरे सगळं. पनीर इकडे घेतले कापाला. निघालो मस्तपैकी जायला. आता इकडे बाण आणि तो असतो तो काय तो घेतले मागून येत. आणि हे बघा ऊन लागतं डेंजर एकदम. मग अशी मस्त सावली होती ना, आता एवढं ऊन झाले ना का नको नको आतमध्ये गेलेलं परवडतं. तर फोटो शूट करायचं आपल्याला गार्डनमध्ये तिकडे, तर करून घेऊ पटापट.
यात मुमेंट खा आता, नंतर खायला भेटेल ना भेटेल, खा. काही चालू होतं घरी, काय एक वस्तू विसरलेलो आणि जी महत्वाची वस्तू होती तीच विसरलेलो. चालू आहे आपला शूट तिकडे. आता थोड्याच वेळात कार्यक्रम पूर्ण चालू होईल, दाखवतो तुम्हाला. कामच चालू होतं मगासपासून डेकोरेशनचं आणि आता त्यांचं कपल फोटोशूट चालू आहे. फोटो काढले आणि इकडे आलो. आता पटकन जातो, पॉवर बँक विसरलेलो कारण की आता एंट्री होणार आहे थोड्याच वेळात. बघू शकता आम्ही आलो गार्डन मध्ये, मस्त हे बाळू आणि इकडे बघा बाबा वगैरे पाडताना आवला, तर आवल्याला आवलाच दिसत ना. <laughs> काय बालू असं का?
दोन मनाच्या हसल्या आशा घेऊन आल्या. मन फुलातल्या कळीतरी गोजीर. फुल तू गंध मी धुंद मावला, डोळ्यात पाहूया दोघात राहू. सुखाचं या पाऊल म्हणते आई.
कार्याची सुरुवात ही नेहमी विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून केली जाते. तर सुरुवात करत आहोत गणेश वंदना, गजानना श्री गणराया.
करणी तुझिया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया.
युगायुगांचे संबंध, ऋणानुबंधाच्या गाठी, निसर्ग सज्ज झाला बाळाच्या स्वागतासाठी. हिरवळीचा शालू नेसून सजून बसली आकांक्षा, दरवळलं परिमळ बहरली आकांक्षा. पक्षी करतात किलबिलाट, पक्वानांनी भरलंय ताट. आशीर्वादाच्या पायघड्यांनी सुशोभित सारी पाऊलवाट. शुभेच्छांना संगे घेऊन आप्तेष्ट आणि मैत्रिणी, जमले सगळे सोयरे, काकी मावशी आणि बहिणी. सुखावली नखशिखांत आपली फुलराणी, आपली आकांक्षा, आमची आकांक्षा.
डोहाळे सांग सासूच्या कानात, सांग सांग सुनबाई सांग हळूच कानात. गुज कानात सांगता सून झाली गोरी मोरी, सांगू कसे सासूबाई लाज वाटते हो भारी. नात काय खावेसे वाटते आंबट की गोड गोड, लेकी सारखी तू माझ्या पूर्वी न सारे कोड. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, करी कौतुक नणंद. रूप पाहता वहिनीचे मनी दाटतो आनंद. अक्षय, अक्षय ना, अक्षयच्या आई तर वरती आहेतच. आकांक्षाच्या आईबाबांना विनंती करते की त्यांनी इथे स्टेजवर यावं. ताई तुम्ही बसू शकता.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
इवलूशा भातुकलीत भांडे कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
मला थोडं प्रोत्साहन मिळतं ना टाळ्या वाजल्या की.
पणामध्ये 7व्या महिन्यापर्यंत बाळाची पूर्ण वाढ झालेली असते आणि ओटी भरण्याचा मुख्य हेतू हा असतो की बाळावर उत्कृष्ट प्रकारचे बौद्धिक आणि शारीरिक सुसंस्कार घडणे. हा सोहळा प्रत्येक घराच्या परंपरेनुसार थोडाफार वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. धनुष्यबाण घेऊन, चंद्रकोर सजवून, बागेत झोपाळ्यावर बसून असे ओटी भरणीचे निरनिराळे कार्यक्रम आयोजित केले जातात. सादर करत आहोत पुढचा नृत्याविष्कार, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
आईचा एक ताईचा, जन्म बाईचा बाईचा ताईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी. चंपा चमेलीचा मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळांनी लगडली, हिला पराच्या मांडीवर हळू बसवा. किती ग लाजली नवा पाहुणा.
आकांक्षा असेल तर पिंक बलूनवर करायचं आहे. पहिले आता बघूया एक वर्षात किती ओळखायला लागले एकमेकांना. भांडण झाल्यावर पहिले सॉरी कोण म्हणतं? टाळ्या आता आता तरी मला टाळ्या हव्या आहेत बरं का. दोघांपैकी कोणाला जास्त राग येतो? ते म्हणतात ते मला येतो, ती म्हणते मला येतो. जरा थोडं वर करू दे, लोकांना कळत नाहीये काय केलं आन्सर येते. आता असं झालंय ना, घरात जेवढी माणसं आहेत त्याच्यापेक्षा जास्ती घरात फोन असतात. त्यामुळे सोशल मीडिया, व्हॉट्सअप हे सगळ्या गोष्टी ना आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक झालेल्या आहेत. त्यामुळे दोघांपैकी असं कोण आहे जे फोनशिवाय बिलकुल राहू शकत नाही? <laughs> टाळ्या टाळ्या होऊन जाऊ दे, टाळ्या फार कंजूसी होतीये. पूर्वीच्या काळी कसं होतं, एखादी गोष्ट आपल्याला खरेदी करायची असेल तर मार्केटमध्ये जायला लागायचं, 10 दुकानं फिरायला लागायची, मग घासाघीस व्हायची आणि मग एखादी गोष्ट आपल्या घरी यायची. पण आता खरेदी एकदम सोपी झालेली आहे. एका फोनच्या क्लिकवर खरेदी होऊन जाते आणि त्यामुळे असं होतं की घरात बऱ्याच बिनकामाच्या वस्तू येतात. तर अशा बिनकामाच्या वस्तूंवर कोण जास्त खर्च करतं? दोघांपैकी फिरायला जास्त कोणाला आवडतं? त्यांना आवडतं, त्यांनी सांगितलं. अक्षय म्हणते मला, आकांक्षा म्हणते मला आवडतं. असं होतं ना की बाळ होणार म्हटल्यावर ना काहीतरी एखादं ड्रीम नाव असतं मनात. तर तुमच्या दोघांपैकी असं कोणी नाव सुचवलंय का? नाव नाही विचारत आम्ही, पण मला मुलगा झाला तर हे नाव ठेवेन किंवा मुलगी झाली तर हे नाव ठेवेन, असं सुचवलंय? सुचवलंय? नाही, त्यांनी हो म्हणतात. बाळाचे जास्त लाड कोण करणार? बाबा करणार आहे. आणि बाळाला शिस्त लावायचं काम कोण करणार? हे तर बाय डिफॉल्ट आन्सर आहे, आता सगळीकडे आहे की बाबा लाड करणार. बाळाचे जास्त फोटो कोण काढणार? दोघंही काढणार आहेत. आणि बाळासाठी जास्त शॉपिंग कोण करणार?
ते पण दोघंही करणार. म्हणजे बघा केवढं सामान जमणार आता घरात. असं होतं ना की हे दिवस रात्रीचं शेड्यूल आपल्यासाठी आहे, म्हणजे आपण दिवसभर काम करतोय, रात्री झोपतोय, पण बाळाशी त्याचं काही घेणं देणं नसतं. बाळ कधीही झोपतं आणि कधीही उठतं, आणि कधी कधी बाळ दिवसभर झोपून राहतं आणि रात्री टक्क जागं होतं खेळण्यासाठी. तर अशा वेळेला थकलेल्या आईबाबांपैकी कोण जागून बाळाशी खेळणार? तिने सांगितलंय बाबांनी जागायचंय, मी दिवसभर सांभाळणार आहे, रात्रीची ड्युटी तुमची आहे. बाळ पहिलं काय म्हणणार, आई म्हणणार का बाबा? बाबा. टाळ्या तर होऊन द्या उद्या, टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि बाळ कोणासारखं दिसणार, बाबांसारखं का आईसारखं? दोघांसारखं. तिने सांगितलं बाबांसारखं दिसायला पाहिजे. आकांक्षा, अशी अक्षयची कुठली क्वालिटी आहे जी तुला वाटतं बाळात यायला पाहिजे, आणि असं काहीतरी जे अरे यार आता ह्याच्यात आहे, आता बाळात पण नको, असा एखादा गुण?
त्यांचं बिहेवियर. हां. त्यांचा पोलाईटपणा.
पोलाईटपणा का नको यायला?
नको. ते खूप जास्त स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. तसे नको, तसा नको बाबू.
पोलाईटपणा आणि स्ट्रेट फॉरवर्डनेस वेगळा आहे बरं का. पोलाईटपणा बाळात नक्की होते, पण स्ट्रेट फॉरवर्ड असणं पण एका अर्थी चांगलं आहे. एवढं अच्छा, यांच्या एवढं सिम्पल.
पण
आकांक्षाचा राग, रागाला फार घाबरतात आकांक्षाच्या. आकांक्षाचा राग मात्र बाळात यायला नको. आणि काय यायला पाहिजे
काय यायला. <laughs>
एवढा विचार.
तुझा रागच जास्त आहे.
बर बाई, आकांक्षा राग नाही, राग मग प्रेमळपणा असेल ना, राग असला ते रागात जास्ती असतो, तो जास्ती रागवतो तो जास्ती प्रेम पण करतो.
तिच्यासारखं केअर करणार.
तिच्यासारखं केअरिंग आकांक्षाचं बाळ असू देत, फक्त राग बाळाचा यायला नको, नाही तर दोघा दोघांचे राग यांना एकट्याला झेलायला लागतील. Thank you, खूप छान आन्सर्स दिली तुम्ही. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोघांसाठी. आणि तुम्ही दोघं आता इथेच बसा.
मार्ची 12 का? मार्च 12 का?
कशाला तुमचा पाहिजे? भेटेल ना उद्या. राहून द्यायचे. काय मुलगा की मुलगी?
काही पण दोघांची काही पण चालेल आम्हाला.
मुलगा की मुलगी? काय पण झालं. हा, बायकोला विसरलं तर कसं व्हायचा?
बघू लाव.
आतापासून विसरलास तर कसं व्हायचं? अजून यायचं.
नाही, आतापासून ना कसं विसरून जमल तो.
<laughs> हा,
तुझी
पार्टीच्या घरी ठेवू शकतो मी, तू बोल.
हा ही ती ही तुम्ही दोघा
पार्टीच्या घरी पण ठेवू शकतो, असं काहीच नाही प्रॉब्लेम.
या मैत्रिणी सगळ्या. नक्की काय मोमोज पाहिजे का लाडू पाहिजे? लाडू. ह्यो डबा बघ एक
ढोकळा.
ढोकळा खायचं मन चाललंय.
काय घ्यायचंय, काय घ्यायचंय?
ढोकळा
दाखव ढोकला, ढोकला दाखव.
ढोकळा.
तिथे माझ्याकडे, माझ्याकडे.
आई सगळं सांगत, तुला पाहिजे ते उचल.
तिचे सगळे फेवरेट वस्तू आहेत त्या, जेवढ्या मानल्या त्या.
अख्खी चिंचानाची होती झाडावल्या पारून.
तिचे फ्रीज मध्ये ठेवले तिचे.
आहे आहे तिकडे विसरते म्हणून इथे आणलं.
चॉकलेट वेगळे
तिथे ते पाळण्याच्या तिथं छोटासा स्मॉल असा पाळा काढा.
लावा लावा. आता झाड दिसतच ना तुमचा, पाला ना दिसत आता. लाव गे, तोच लाव ना, ब्लूच लाव, लाव ब्लू. असा
बघा इथे कॅमेऱ्यामध्ये बघा.
आठवण आले पलाला विला असशील मग. सोरू नका अक्षय, हाय ठेव. अक्षय सोरून चालली, लवकर आणू ना करा.
हो, लवकरच आता आणाला
दिवाळी
ना, लगेच 5 दिवसात रिटर्न आहे.
सांगा पोरका पोऱ्या
पोऱ्या.
ना, मगाच पासून तुम्ही बोलत दोन्ही दोन्ही पाहिजे.
नाही नाही, पोऱ्या.
अक्षय पोरका पोऱ्या,
काही पण, दोघांचे काही पण चालेल.
आता पोऱ्या बोलतो तू काही पण चालेल.
काही पण चालेल, जो येईल तो, जो येईल तो.
मगाशी पण तेच बोलला काय, राधा पाहिजे का कृष्णा पाहिजे?
दोन्हीचे काही पण.
तुला का पाहिजे आई? आता कृष्णा जायचं लक्ष्मी येतं दोन्ही काय जे होईल त्या देवाच्या कृपेन.
लक्ष्मी
नक्की डबा घ्यायला आलती कणाला आलती? हा डबा भरायला आलती, डबा भरायला आलती, डबा भरायला आलती, डबा भरून आलती. रिकामे ना भरलेला तो डबा. ते का पिशवीन भरले? हा पिशवीन का भरले? दाखव दाखव दाखव. चाललो मी, मला येऊन जाऊ ना ना चल राहून दे, एवढूसा दे मला.
अरे नाही नाही, अरे नको नको.
अरे एवढूसा दे, अरे एवढूसा दे मला. काहीच फायनली कार्यक्रम संपलेला आहे बेबी शॉवरचा. आता चाललो घरी. तर चला बघू, सर्व मंडळी पण निघाले बघू शकता. आणि आई डब्यांना नारळ भरले, नारळ हे नारळ वाल्या. तर चला जाऊ.
चला निघू घरी. हो तुम्हाला घेतले, नक्की घेतलेलं आहे, जेव्हा येईल तेव्हा बघा. पोचलो घरा, फ्रेश वगैरे झालो आणि इकडे सुवाणी बघते मस्तपैकी टीव्ही. झोप पण बघतात टीव्ही, आवाज वाढलेला आहे म्हणून बरं थोडं खाली राऊंड मारून येतो, नंतर बरं थोड्या वेळात लगेच जेवणाचा टाईम होलच त्याच्यामुळे. तर काही झालो फिरून मस्तपैकी, आता चाललो घरात, कंटाळा आला. तर आजचा बेबी शॉवरचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमची मस्ती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.